खानापूर, आटपाडी, विसापूर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्या सरकारच्या वतीनं वैभवदादा सदाशिव पाटील हे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडणूक करत आहेत. माझी सगळ्या मतदारांना आव्हान आहे की जसं रोहितला निवडून याल तसं वैभवदादा पाटील यांनासुद्धा प्रचंड मताने तुम्ही निवडून यायचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आजची ही निवडणूक विशेषतः या मतदारसंघाची फार चुरशीची होईल अशी बाहेर चर्चा आहे. मी विचारलं काही लोकांना, चुरशीच होईल असं का वाटतं? आरआरची पुण्याई महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक आरआरचं नाव घेतात. माझ्या दौऱ्याची मी सुरुवात नागपूरच्या ग्रामीण भागातनं केली आणि अनेक जिल्ह्यामधून मी आज इथं आलेलो आहे. मी काही 17 दिवस कधी घरीसुद्धा गेलो नाही. या तालुक्यात, या जिल्ह्यात, या तालुक्यात, या जिल्ह्यात. आणि हे सुरुवातही केल्याच्या नंतर पहिल्या दिवशी नागपूरला सभा संपली आणि काही आदिवासी समाजाचे लोक एका कोपऱ्यात थांबलेले होते आणि त्यांनी मला हात केला. मी थांबलो आणि त्यांना बोलून घेतलं, काही अडचण आहे का? म्हणजे काही अडचण नाही. म्हणजे कशासाठी तुम्ही मला थांबवलं? नाही, म्हणजे एकच गोष्ट सांगायची, आर फाटाचा पोरगा तिकडे सांगलीकडे निवडणूक लढवतोय, त्याच्यावर लक्ष ठेवा. म्हणजे तुमचं गाव ते म्हणजे गडचिरोली, गडचिरोली आदिवासीचं तालुका. म्हणजे आर फाटाच्या पोरग्याची चिंता तुम्हाला का? त्यांनी सांगितलं की आम्ही आदिवासी अनेक संकटातून जात असताना आमच्या दैनंदिन प्रश्नाची चिंता ही आर फाटाने घेतली, आमच्या प्रश्नाची सोडवणूक केली, त्याचे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. हा गडचिरोलीचा आदिवासी या ठिकाणी सांगतो. एवढी पुण्याई आज आरआरच्या मागं असल्याच्या नंतर मला स्वतःला चिंता करण्याचं कारण वाटत नाही. आहेत विरोधी आमदार, माजी खासदार आहेत, उद्योगी आहेत, त्याची माहिती मला आहे. अनेक गोष्टी सांगता येतील. त्यांची पहिली महाराष्ट्राची विधान परिषद मला आठवते. एक दिवशी माझ्याकडं आर आर पाटील आले आणि त्यांनी सांगितले की साहेब, विधान परिषदेच्या जागा भरायच्यात, एका जागेसाठी माझा आग्रह आहे. म्हणजे कुणाचा? त्यांनी सांगितलं संजय पाटलाचा. म्हणजे मला पसंत नाही.
तुम्ही काहीतरी दुसरं नाव सांगा. नाही म्हणजे माझा फार आग्रह आहे, मी त्यांच्याशी बोललो आहे, काही करा त्यांना द्या. आणि म्हणजे ह्यांचा काही भरोसा नाही, ते तुमच्यावर राहतील याची खात्री नाही, कशासाठी तुम्ही आग्रह करता? नाही म्हणजे माझ्या भागात आहे, काही करा पण एवढं माझं ऐका. शेवटी आजाचं नाव मिळणं हे मला शक्य नव्हतं. आम्ही मान्य केलं, ते आमदार झाले, 5-6 वर्ष राहिले. पण मोठी गमतीची गोष्ट आहे, ज्या दिवशी आमदारकीचा काळ संपला दुसऱ्या दिवशी नवा पक्ष लगेच भाजपमध्ये गेले. भाजपमध्ये गेले, लोकसभा लढवली, त्यांना यश मिळालं. 10 वर्ष लोकसभेत राहिले. मी जाता चौकशी करायचो, मतदारसंघात काय चाललं आहे, काय चाललं असेल बघणारे वकील हा कधी मतदारसंघाच्या प्रश्नाची कधी चर्चाही करत इथं विचारल्याच्या नंतर तेच ऐकायला मिळायचं. 10 वर्ष काढली, गेल्यानंतर खासदारकी संपली, आता नवीन पक्ष, नवीन पक्षात गेले, तिथं त्या ठिकाणी राहिले. तिथून काय करायचं ते किती काळ त्यांना मिळाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी काय सांगायचं नाही. काँग्रेस पक्षात त्याच्यानंतर पुन्हा एकदा निवडणूक आली. निवडणुकीच्या आधी एक महिन्याच्या पूर्वी मी सांगलीला आलो होतो आणि एक काहीतरी कार्यक्रम त्यांनी घेतला होता. मला अतिशय आग्रहाने सांगितलं, तुम्ही यायलाच पाहिजे, समाजाच्या लोकांचा प्रश्न आहे. शेवटी मी गेलो त्या कार्यक्रमाला, सांगलीमध्येच कार्यक्रम होता. मी त्यांना विचारलं की उद्याच्या निवडणुकीमध्ये कसं चित्र दिलं, काय काळजी करू नका, म्हणजे आपलं सगळं आहे, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरे असेल, राष्ट्रवादी असेल, याच्याशिवाय दुसरं काही नाही. म्हणजे तुमचं काय, म्हणजे आमचं या सगळ्यांना निवडून आणण्याच्यासाठी ताकद लावणं याच्यात दुसरी काही माझी अपेक्षा नाही. आणि 8 दिवसांनी वाचलं की या मतदारसंघात अर्ज भरला, कुठे शब्दाची किंमत नाही, निर्णयाच्यामध्ये सातत्य नाही, अशा प्रकारचं ते व्यक्तित्व. काम करण्याची संधी लोकांनी दिली, त्याच्या कामाचा संधीचा सोनं करण्याची भूमिका नाही.
कारखाना इथं उभा केला. आज त्या कारखान्याची काय अवस्था आहे, मी काय त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही, तुम्हाला माहिती आहे. या सगळ्या लोकांचा संबंध कारखान्याशी होता. आज एकेकाळी सांगली जिल्हा सरकारी कारखानदारीच्या बाबतीत महाराष्ट्राला नेतृत्व देणारा जिल्हा आणि त्या सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव भागाचा कारखाना आज काय अवस्थेत आहे, त्याचं नेतृत्व कोणाकडे होतं, त्याची जबाबदारी कोणाची होती, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. आणि कारखानाच नाही, गणपती संघ असेल, आणखीन काही संस्था असेल, अनेक संस्थांच्या संबंधीचा उल्लेख जिथे जिथे या खासदाराचा संबंध आला त्या ठिकाणच्या त्या संस्था कोणत्या स्थितीत आहेत हे तुम्ही लोकांनी बघितलं पाहिजे. आणि ते बघितल्याच्या नंतर तुम्हाला कधीही समाधान मिळणार नाही, कारण समाजाच्यासाठी समाजाने दिलेला अधिकार हा गाजवायचा असतो, त्यासाठी वापरायचा असतो. हे सूत्र या गृहस्थांनी कधीही मनामध्ये ठेवलं नाही आणि त्याचाच परिणाम आज तुम्हा लोकांच्या हिताची जपणूक न करणारी व्यक्ती जर या ठिकाणी रोहितच्या विरुद्ध उभी असेल आणि दुसऱ्या बाजूला सत्ता असो अथवा नसो, पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रालयामध्ये हेरफाटे घालून अधिकाऱ्यांशी गोड बोलून या मतदारसंघातल्या जनतेची कामं करून घेणं हे सूत्र त्यांनी या मधल्या काळामध्ये पाहिलं. त्याचा विचार करायचा का लोकांना धोका देण्याचा विचार करायचा, हा प्रश्न तुमच्या पुढे आहे. आणि माझी खात्री आहे की तासगाव तालुक्यातली जनता या देशाच्या स्वातंत्र्याच्या काळात, संघर्षाच्या काळात समाजाच्यासाठी कष्ट करणारी, उभा राहणारी, देशाला परकीयांच्या हातातून मुक्त करण्याच्यासाठी पर्यंत संघर्ष करणारी आणि नेहमी प्रगतीचा आणि विकासाचा विचार करणारी जनता रोहित पाटलांच्या मागं मोठ्या शक्तीने उभं राहील याची पूर्णपणानं मला खात्री आहे. आणि उद्याच्या या निवडणुकीमध्ये त्यांची खूण तुम्हाला माहिती आहे. तुतारी.